विठ्ठल नाना भूतकर एक त्यांचा आवडता बैल या बैलगाडा क्षेत्रातला एक लाडका बैल पंचम हिंद केसरी सर्जा. तुम्ही बघितलं सर्जा आणि विठ्ठल नाना यांचं काय नातं आहे, काय पळतोय सर्जा. जेव्हा पासून विठ्ठल नाना आत्ता मध्यंतरी सर्जाच्या गाडीवरती बसले, सर्जावरती थाप पडले, सर्जाचा कानावरती विठ्ठल नानांचा आवाज गेलाय, सर्जा पळ. बघितलंय सगळ्या महाराष्ट्रानं काय सर्जा पळतोय, सर्जाचा पळ एवढा वाढलाय. एक नातं असतं, एक काही रणजित निंबाळकर सर गेल्यापासून सर्जा एक पोरका झाला होता, विठ्ठल नानांच्याकडे होता. विठ्ठल नानांनी जीवापेक्षाही प्रेम त्याच्यावरती केलं, परंतु मध्यंतरीत ते प्रकरण झालं. नंतरनं सर्जा त्यांच्याकडून गेला, नंतरनं सर्जाची विक्री झाली, परत आला अभिजित भैया पवार यांच्याकडे आणि ते आता मुलाप्रमाणे सांभाळ करतायत. सर्जाचं नियोजन एक परफेक्ट करतायत. परंतु तुम्ही बघितलं, सर्जा घेतला, त्यांनी सांगितलं की सर्जा घेतलाय पण मला बैल पैरे मिळत नाहीयेत, नियोजन फसतंय, ड्रायव्हर चुकतोय. नक्कीच एक लीलाच म्हणावी लागेल, कारण राहुल दादा यांचं खूप खूप धन्यवाद देतो मी त्यांना, खूप खूप मानतो, मी सुद्धा मानतो राहुल दादा यांना. कारण की तुम्ही बघितलं जे माळशिरसला मैदान झालं, त्या मैदानामध्ये त्यांनी सांगितलेलं एक महिन्यापूर्वीच अगोदर की डबल सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बोतकर, मथुर आणि सर्जा हे त्रिकूट सगळ्यांना बघायला मिळेल. आणि शब्दाचा पक्का या बैलगाडा क्षेत्रातला एक देव माणूस राहुल दादा यांनी सांगितलं आणि तो शब्द पाळला. तेव्हापासून सर्जाच्या अंगावरती थाप पडले विठ्ठल नानांची. काय सर्जा भन्नाट वेगात पळतोय, सगळ्यांनी बघितलं आणि सगळ्यांचे डोळे पाणावलेले होते त्यावेळेसच, ज्यावेळेस विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवरती बसले. खूप अतूट नातं आहे सर्जा आणि विठ्ठल नानांचं. खूप खूप धन्यवाद करूया आपण अभिजित भैया पवार यांना सुद्धा, की त्यांनी एक नानांच्यावर विश्वास ठेवला. नानांच्या नियोजनात इथून पुढे सर्जा पळावा असं वाटतंय, तुम्ही पण नियोजन करा. परंतु एक अनुभवी ड्रायव्हर या बैलगाडा क्षेत्रातले तेच आहेत आणि मालकसुद्धा तेच आहेत, तेजा बैलाचे, दिवाण्या बैलाचे. नक्कीच सर्जाचं काल मैदानामध्ये बघितलं, ज्यावेळेस सर्जानं ओव्हरटॅक केला त्यावेळेस अभिजित भैया पवार हे पब्लिकलाच होते. सर्जा पळ, काय सर्जा पळाला, वेगाने पळाला सर्जा, डोळ्यात पाणी चाललं. तो बेकार ओव्हरटॅक होता. आजपर्यंत कधी असला मोठा ओव्हरटॅक बघितला नव्हता. बघितला होता ओव्हरटॅक बकासूरचाच, पेडगावमध्ये बघितला बकासूर आणि बलमाचा सगळ्यात मोठा ओव्हरटॅक तो होता. नक्कीच आता बकासूर आणि विठ्ठल नाना आणि सर्जा हे त्रिकूट सुद्धा दिसायला मिळेल लवकरच, कारण सगळी आपलीच माणसं आहेत. हे बैलगाडा क्षेत्र एक चांगल्या वळणावर जात आहे. खूप आनंद होतोय, कारण अशी माणसं विठ्ठल नानासारखी खूप कमी आहेत, जीवाला जीव देणारे. खूप छान वाटतंय विठ्ठल नानांच्याबद्दल बोलणं एवढं खूप कमीच आहे. सर्जा आणि त्यांचं नातं एक खूप जवळचं नातं आहे. काय शब्द नाही आहेत मला विठ्ठल नानांच्याबद्दल बोलण्यासाठी, कारण त्या देव माणसाने खूप खूप सरांसाठी केलं आणि सुद्धा करतात, करणार इथून पुढे. सर्जाच्या गाडीवरती दिसले एवढंच बास. आणि आपला त्यांचा तेजा आणि दिवाण्या ही सुद्धा नंदी गुलालामध्ये सदैव राहू दे. आमचा पाठिंबा खूप आहे विठ्ठल नाना यांना, कारण विठ्ठल नानांसारखा माणूस या बैलगाडा क्षेत्रात नाही आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे, त्या तो माणूस एक श्रीकृष्ण म्हणत होते आपले रणजित सर, नक्कीच ते आहेत. नक्कीच आता सर्जा आणि विठ्ठल नाना आणि बकासूर हे त्रिकूट बघण्यासाठी डोळे आतुरलेत. नक्कीच ही इच्छा पूर्ण व्हावी आमची या बैलगाडा क्षेत्रातल्या बकासूर आणि सर्जा फॅन्स आणि विठ्ठल नाना फॅन्स, तेजा फॅन्स, दिवाना फॅन्स यांच्याकडून. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर.